चला मित्रांनो, आज आपण हरभऱ्याची भाजी खुडायला आलो आपल्या शेतामध्ये. पाहू ती कशा प्रकारे खुडे जाते, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार. हे बघा, आपला हरभरा हे संपूर्ण पूर्ण गहू आणि हरभरा हे दोन्ही. हे बघा, हरभऱ्याचे हा जो झाड दिसतो बघा, हा जो झाड आहे ना, याचं पूर्ण असं झाड आलेले बघा. आणि या झाडाचं फक्त वरचा शेंडा आपण खुडून घ्यायचं आहे बघा. शेंडा अशा प्रकारे खुडून घ्यायचे, वरचा शेंड पाहू शकता. असे शेंड खुडून घ्यायचं, म्हणजे मग जेणेकरून कवळच घ्यायचं. निबार निबार घ्यायचं नाही आपली, पण भाजीमध्ये मग क्वालिटी जर निबारा जरा जास्त आहे असला तर आपण जरा असं कवळच घ्यायचं आहे बघा. पूर्ण आपण कवळे घेतलेले आहेत आणि आपण अशा प्रकारे भाजी खुडून घेतलेली. अजून आपल्याला भरपूर खुडायची. पाहू शकता, अशा प्रकारे आपण आता खुडणार आहे. चला मग इकडे पुढे या. हे बघा, पाहू शकता, भरपूर भरपूर आपला हरभरा आहे. पण मग आता खुडायला वेळ लागत आहे ना, त्याच्यामुळं आपल्याला उशीर होतो, म्हणजे खुडण्यासाठी जरा टाईम लागतोय ना. हे बघा, पाहू शकता इथं सारा भरपूर असा हरभरा आहे आपला. हरभरा आणि गहू दोन दोन प्रकारचे. हे बघा, तुम्ही बघू शकतात, आपण आता एवढी अशी एकदम छान अशी भाजी खुडलेली आणि आपण अजूनही खुडू शकतो, पण मग भरपूर असं म्हणजे खुडायला ताण होते, तर एक एक खुडायला लागते ना, त्याच्यामुळे आपल्याला ताण होतं. आपण कधी हरभऱ्याची भाजी खुडत नसतो, पण मग ते आपल्याला खुडायला जमत नाही. पण मग व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवतो, अशा प्रकारे खुडतात लोक भाजी. चला या इथे. स्टॉप कर, स्टॉप कर, चांगला हरभरा स्टॉप कर. हे बघ, बघू शकता तुम्ही, हा बघ, अशा प्रकारे हे बघा.
आता करतो.
हा बघ, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे खुडायची ते बघा. हे बघा, पाहू शकता, अशी भाजी खुडून घ्यायची जेवढी आपल्याला लागेल तेवढी. आणि हा संपूर्ण आपला गहू आणि त्याच्यात हरभरे आपला.
तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी खुडतो. अशा प्रकारे खुडून घ्यायची. कधी तुम्ही जर भाजी जर खुडलेली असली मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, छान अशी भाजी आणि कवळी अशी भाजी घ्यायची, जास्त निभार नाही. हे बघा, ही अशी भाजी खुडून घ्यायची. तर आपल्याला अशी भरपूर अशी भाजी सगळी आपला भाजीचा माल आहे इकडे सगळा. पण मग ते कसे खूप कंटाळा तर आपल्याला उपडता येत नाही, त्याच्यामुळं आपण आता येऊ थोडीशी खुडणार आहे बघ. कट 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 दाखवतो आता जे ते तुम्हाला दाखवतोय बघा. ते असे हरभरा फुटल्यानंतर नाही का असा ते अशा प्रकारचा वरचा शेंडा असतो, तो आपली फक्त घ्यायची. तुम्ही बघा, तुम्हाला शेंडा दाखवतोय बघा. हे तुम्ही पाहू शकता, असा शेंडा आहे ना पुढचा, हा फक्त आपण खुडून घ्यायचे, पूर्ण असा खुडून घ्यायचा. हे बघा, आणि मग याची भाजी बनवतात. हे बघ, कवळं कवळंच घ्यायचा, जास्त निभार नाही. आणि खायला सुद्धा छान अशी भाजी लागते हरभऱ्याची. आपल्याकडे भरपूर असे हरभऱ्याची भाजी. हे बघा, आपण आता एवढी भाजी खुडलेली बघा, खाली पण आहे, अजून खुडायची आपल्याला. खाली बसून काढ, खाली बसून काढ.
बरं बरं, खाली बसून करू. करू का कट?
हा, कट कट बरं.